Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व मस्त मजेत असतील? तर मीच नाही आहे मस्त. <coughs> 2 दिवस झाले आजारी पडलेली आहे. त्या दिवशी बाहेर गेल्यापासून परत गावाला गेले, ते सर्व तुम्हाला स्टोरी सर्व सांगायची आहे, कसं काय झालं, 2 दिवस व्हिडिओ नाही पोस्ट, काय नाही काय नाही. तर माझा राहाडा बघत असताना तुम्ही सर्व इकडं भांडे पडले, सर्व भांडे पडलेले आहेत. तर <coughs> यासाठी राहाडा पडलेला आहे, बेसिंग झालेलं आहे, चॉकअप आपलं पूर्ण चॉकअप झालेलं आहे. मी ते बेसिंगची पावडर असते ना, ते पण टाकायला आणली होती, ते पण टाकली, पण काहीतरी चॉकअप निघलं नाही, कारण का ते पाईप आहे तोच पूर्ण खराब झालेला आहे. आपण आपल्या अगोदर जे राहत होते त्यांनी किती दिवस झालं हे केलं होतं काय माहिती, बदलला नसेल म्हणून मग आता मी पाईप आणलेला आहे, ते आपण पहिले मी पाईप पण हे करून घेणार आहे. तर मी केलेला आहे सकाळी नाश्ता आणि आज आहे गुरुवार. गुरुवार असल्यामुळं काय झालेलं आहे, गुरुवार असल्यामुळं हेच नाही केलेलं, गिरण बंद असते. माझे दोन्हीही पिठं संपलेले आहे, दोन्ही तुम्हाला दाखवते मी. एवढं राहिलेलं आहे गव्हाचं आणि एवढं राहिलेलं आहे बाजरीचं. ह्याच्यात एक भाकर नाही, एक दामटं होईल. बघा आपण ट्राय करूया करण्याचं, एक भाकर ट्राय करूया, पण गव्हाचं तर काय होणारच नाही, थोडंच राहिलेलं आहे. आणि आज मी मगाशी दळण टाकायला गेले तर गिरण बंद, म्हणून मग काय दही पण नाही घेतलं. आता भांडी मला घासावे लागते, पहिल्यांदा पाईप चेंज करावं लागेल. त्या अगोदर म्हणलं तर मी करणार आहे भात आणि अंड्याचं कालवण. तर मी पहिल्यांदा अंडे शिजायला घालून घेते आणि एकीकडं भात टाकते. 4 अंडे आणलेले, 3 अंडे टाकते. आता जरी खाल्लं तरी सकाळी पण एक होईल आणि एक नंतर आपलं हे करून. धुणं पण पडलेलं आहे माझं, धुणं पण नाही धुतलेलं आज मी, खूप कंटाळा केलेला आहे. पूर्ण अशी मला ना थंडी वाजून येते, थंडी. दूध आहे, भात पण टाकून घेते मी. जरा तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करावा. एवढ्या कॅरी बॅग झाले होते ना, कॅरी बॅग पूर्ण जपून ठेवते, कारण काय कचरा टाकण्यासाठी आपल्याला कॅरी बॅग लागतात, म्हणून मी जपून ठेवते.
आज कचऱ्याची गाडी आली होती, पण लवकर आल्यामुळे मग मी कचरा काय टाकून दिलाच नाही. धुणं धुवायचे, आता वाजलेले आहेत 5. मी इंद्रायणी तुकडा खाते, दुसरा मला तांदूळ आवडत नाही. बासमती अख्खा बिर्याणीला मी वापरते शक्य कधीतरी <coughs> कधीतरी बाय चान्स, <coughs> नाहीतर नाही शक्यतो वापरत बिर्याणीला. तर मी बेसिंगमध्ये पाणी नाही टाकू शकत आहे, कारण की मला पाईप चेंज करायचं आहे, म्हणून मी आता ह्याच्यातच टाकते. पूर्ण पायाच्या गोळीवर चढलं ते. आता तांदूळ भरपूर जास्त होणार आहे. जाऊ द्या. आहे खाली थोडंसं, जेवढं होतं तेवढं टाकून घेतले, बाकीचं नंतर लागलं तर घे. लायटर घेतलं, तुम्ही म्हणलं होतं लायटर घे, लायटर घे, म्हणून लायटर घेतलेला आहे. चला आता आपण पाईप चेंज करूया, दाखवते. होणार कॅमेरा पाईप आणलेले आहे. परत पण एक आणलेले आहे, मोर पॉवरफुल, त्याचं नाव पण आहे वंडर काहीतरी आहे.
झालं, एवढंच फक्त आहे. तो पाईप काढला ना, ह्याच्यातच आपण गुंडाळून टाकूया. ते लिक्विड पण आणले, बाथरूममध्ये टाकायचं आहे मला. बघूया, सगळं साफसफाई करून घ्यायची. खूप घाण वास येतोय. ह्यो खराब पाईप, नवीन पाईप बसवून घेतलेला आहे आणि ह्यो खराब आता टाकून द्यायचं. तर आपण इथंच ठेवूया. सकाळी हे आलं ना कचऱ्याची गाडी आली ना, मग टाकून देऊया. आणि आता आपण बाथरूममध्ये जाऊन हे आहे ना हे ॲसिड, ते पण टाकू. तोपर्यंत आपले अंडे आणि भात शिजून होईल, तोपर्यंत आपले कामं पण होऊन जातील. आता मी तोंडाला का बांधून घेतलेलं आहे, कारण की हे लिक्विड आहे ना, याचा खूप घाण वास येतो, खूप म्हणजे खूप असं नाकातोंडात आपलं जातं आणि खूप त्याला त्रास होतो. आता हे कपडे सुकत घातले आहे, ते पहिल्यांदा साईडला ठेवते बादली. आणि पूर्ण आपलं बाथरूम आहे ना खराब झालं आहे आता मी लागेल तसं. निघत नाही आहे पटकन.
एवढा त्याचा धूर झाला डेंजर. सगळं डोळ्यातून कसे डोळे झाले ते. हे चूक तुम्ही नका करायला जाऊ. डबल तोंडाला वाटलंच तर डबल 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 बांधा, सगळं नाकं तोंडात जाते, डोळ्यातून पाणी. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओ करूया. आता बेसिंगमध्ये पण मला जे पावडर टाकायचे ह्याचं पण लय डेंजर हे होतो. त्यातून पण मी आता भांडं बाहेर काढून घेते. बेसिंगमध्ये पण ती पावडर टाकून घेते. हे तर काय कचरा गुंतलेला असेल तो जाईल निघून. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. छान छान कमेंट्स करा, नक्कीच फीडबॅक भेटेल. <coughs> अजून पण येतो त्याच्यातून धूर येतोय, इथं वास येतो. मी तरी दरवाजा लावून घेतलेला आहे, पण वास येतोय तरी पण. ॲसिड होतं पूर्ण ॲसिड. मी त्या झाकण पण नाही लावून, तसेच आले बाहेर. तर कपडे धुवायच्या वेळेस त्यातला वास जाईल बाथरूममधला, तेव्हा मी आतमध्ये जाईल. तर चला बाय.